घरी कामधेनु आली, ओढाळच म्हणून त्याने हाकालून दिली, हाकालून दिली. आपल्या देहाचं तसंच आहे बघा. जशी एखाद्या माणसाच्या घरी गाय आली आणि त्या गायला कामधेनू होती की, आणि गाय आली आणि ती कोणे म्हणून लाकडं मारली आणि लाकडानं दिली हाकलून. तसं आपल्या देहाला एवढा अमूल्य देह असून आपण काय करतो, त्याचं माती माती नाही, जन्माला किती यावं, किती भरावं, किती काय करावं कळत नाही. त्याच्यावरही बोलू लागलेली मी. अभाग्याच्या घरी कामधेनु आली, ओढाळच म्हणून त्याने हाकालून दिली, हाकालून दिली. रोगिष्टाच्या हाती अमृतच आले, रोगिष्टाच्या हाती अमृतच आले, विषच म्हणून त्याने लवंडून दिले, लवंडून दिले. अभाग्याच्या घरी, अभाग्याच्या घरी कामधेनु आली, विषच म्हणून त्याने लवंडून दिली, लवंडून दिली. धनगराच्या हाती परिसही आला, धनगराच्या हाती परिसही आला, घुंगरू म्हणून त्याने मेंढीच्या गळ्या घातीला. अभाग्याच्या घरी कळत नाही हो. अभाग्याच्या घरी, अभाग्याच्या घरी कामधेनु आली, ओढाळच म्हणून त्याने हकालून दिली, हकालून दिली. तुका म्हणे बाबा नवल का सांगू काई, तुका म्हणे बाबा आ, तुका म्हणे बाबा नवल सांगू काई, वेड्या गवळ्याच्या पोरा वळखून घे. या देहात ओळखायचा आहे. वेड्या गवळ्याच्या पोरा वळखून घे, वळखून घे. अभाग्याच्या घरी, अभाग्याच्या घरी कामधेनु आली, उडाळच म्हणून त्याने हकालून दिली, हकालून दिली. उडाळच म्हणून त्याने हकालून दिली, हकालून दिली. फार नरदेहाला कष्ट करून आलेले आहेत, लक्षात ठेवा.
फार दुरून आलेलं आहे, फार लांबून आलेलं आहे. वासुदेव सांगतो आपल्याला, आपण सांगतो, संत सांगते, परंतु आपण काय करावं लागतं ते कळतच नाही. काय कळत नाही, कशामुळे कळत नाही? प्रारब्ध खोटे जीवाला सुख नाही, प्रारब्ध चांगलं नाही, कारण पेरीत नाही चांगलं. पेरलेलं चांगलं असलं तर चांगलंच उगवते. उगं संत झालेत कधी, कारण त्यांनी संतांनी केलेलं आहे चांगलं, जन्म जन्मांतरी केलेला आहे. सांगायचं शेवटच्या क्षणापुस्तक नामस्मरण करा. आता बोबडी वळती का तोत्री वळती का येत नाही का काय होतं ते सांगता येत नाही, कारण ते कसं आहे प्रारब्धाच्या अधीन आहे. कारण ते फार अवघड आहे तितकी वेळ असणारी, कशी मरणाची जन्माची वेळ अवघड आहे. कारण जन्मालाही आपल्याला काही कळत नाही. आता निघाले काहीतरी ते सोडून द्या, पण जन्माची वेळ अवघडच आहे आणि मरणाची वेळ अवघडच आहे. सांगत येत महात्मे की कारण सांगितलं मुंडकं जर अडकलं तर काय वाट लागते माणसाची, कारण त्या आईची लागते का लेकराची लागते हे कळत नाही. पण कळत नाही ती गोष्ट पण आपल्याला कळालंय का? आता कळत नाही ती आपण म्हणतो, परंतु ती वेळ कळत नाही. कसं जन्म मृत्यू आपल्याला एवढा अमौलिक देह दिलेला आहे, एवढा असणारा कामधेनू. कामधेनू कशाला म्हणते तर कारण सगळं कामधेनू, दूध काय जे पाहिजे ते कामधेनू दे, आणि ती आलेली असा देहाला उपमा दिली. याच्यातून कोणतंच घेत नाहीत ना आपण, कारण फारच विचित्र सला निघाली. कारण सांगितलेलं पटना, मनाने उमजना अशी गोष्ट झालेली आहे. पण आपल्याला करावं, कारण थोडा लाखपाठ करावा, भक्ती धरावं पाठ, कारण पुढे भक्ती न धरली हाती ज्ञान वैराग्य मागून येते. कारण असणाऱ्या भक्तीनं हाती धरलं का नाही म्हणजे आपल्याला ज्ञान वैराग्य होत असतो, होईल होतं असं असणार आहे. परंतु आपण भक्ती करीत नाही, काय भक्ती ती कळत नाही, कारण देवाशिवाय काय खरं नाही तुम्हाला सांगायचं. कारण आपण आलोत ना, आपण आलोत आलो तिथंच जायचंय, परंतु आपल्याला मधल्या काळात जे दिलेलं आहे ते केवळ असणारं भगवंताचं चिंतन करण्याकरता. कारण सांग कोणी दिले हातपाय, कोणा मनाशी बापू माय, हातपाय दिलेले आहेत तो म्हणतो ना, कारण तो म्हणतो मी आल्या देवाचं तुझं नामस्मरण करीन नामस्मरण करीन म्हणतो. केव्हा केव्हा म्हणतो झाला बदमान होतो. मग काय गाढवासारखं नुसतं आपले वजे वाहतो संसाराचे. कारण किती संसार संसार कितीतरी करशील संसार नरदेहाला मातीला जाणार. कारण याचं वर त्याचं कर त्याचं कर त्याचं कर त्याचं कर करून ह्या नरदेहाचं वाटोळं करतो. असं करू नका. कारण आलोत ना आलो तसं तरी निदान जा, कारण आपण आलोत त्या कारणानं त्या तरी वाट्यानं व्यवस्थित जा. कारण आपल्याला जिथं आलो तिथून आपल्याला जायचं आहे जायचं हे लक्षात ठेवा आणि व्यवस्थित करा. याच ठिकाणी पूर्ण विराम. गोपाल कृष्ण भगवान.